दरवर्षी पेरणे या ठिकाणी आपण तयारी करत असतो आणि त्या पद्धतीने यावर्षीसुद्धा आपण तयारी केलेली आहे. मागचे दोन अडीच महिन्यापासून सर्व यंत्रणा याची तयारी करत होते आणि आज आणि उद्या हा दोन दिवसी जयस्तंभ या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक भेट द्यायला येणार आहेत आणि त्या अनुषंगाने खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळे डिपार्टमेंटने समन्वय साधून नियोजन करावं लागते. त्याच्यामध्ये अगदी ट्रॅफिक मुवमेंटपासून, पार्किंगची व्यवस्थापासून, लोकांना इकडेपर्यंत आणण्यासाठी बसेसची व्यवस्था, नंतर लोकांच्यासाठी पिण्याची पाण्याची व्यवस्था, स्वच्छ पिण्याची पाण्याची व्यवस्था ते सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी, त्याच्यानंतर शौचालयाची व्यवस्था, हा सर्व व्यवस्था आणि सर्व खूप मोठ्या संख्येने जेव्हा लोक येतात तेव्हा सी सी टी व्हीपासून बाकी जे पोलीसची व्यवस्था आहे ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर करावं लागते आणि याच्याबद्दल चांगल्या पद्धतीने नियोजन सर्व डिपार्टमेंट्सने कोऑर्डिनेशनमध्ये केलेलं आहे. पार्किंगची सर्व जे लोकेशन्स आहे ते सुद्धा व्यवस्थित तयार झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही शौचालयाची व्यवस्था, पिण्याची पाण्याची व्यवस्था मल्टिपल लोकेशनवर ठेवलेली आहे, जेणेकरून लोकांना त्रास कमी होऊ, कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. आम्ही वीस दिवसाआधी मीटिंग घेतली होती सर्व संघटनासोबत आणि त्या संघटनाने चांगले आयडियाज तेव्हा दिले होते. त्याचे आधीचे जे अनुभव आहे त्याच्या अनुषंगाने मागच्या वेळी काही इश्यूज झाले होते का, काही प्रॉब्लेम्स आले होते का. फॉर एक्झाम्पल मागच्या वेळी सांगितलं होता की शौचालयाबद्दल थोडेसे इश्यू झाले होते, तर त्याच्या अनुषंगाने काही सुधारणाची आवश्यकता होती. काही लोकांची मागणी होती की पिण्याची पाण्याची व्यवस्था जी आहे ते टँकर्स आहे ग्लासद्वारे सुद्धा केली पाहिजे, असे काही डिमांड्स होते, तर ते सर्व आपण यावेळी समावेश करून घेतलेला आहे. आता दुपारी चार वाजेपासून गर्दी जी आहे त्याच्यामध्ये वाढ होणार, लोकांची येण्याची संख्यामध्ये वाढ होणार. उद्या सकाळी म्हणजे एक जानेवारीला सकाळी अकरा वाजता ते दुपारी चार वाजता हा पीक वेळ असतो, तेव्हा सर्वात जास्त लोकांची संख्या या ठिकाणी असणार आहेत, तर तेव्हा आम्हाला जास्त विशेष काळजी घ्यावं लागते आणि संपूर्ण डिपार्टमेंट सर्व विभागाने चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आहे. एक चांगली गोष्ट याच्यामध्ये आम्ही हेही सांगू इच्छितो की डिपार्टमेंट त्याचं काम करत असतो, सर्व लोक सर्व जे विभाग आहेत ते करत असतात, पण यावेळी विशेषतः सर्व संघटनाने चांगला सहकार्य केलेला आहे, म्हणजे त्याने त्याची जे मदत आहे ते चांगल्या पद्धतीने नोंदवलेली आहे. म्हणून प्रशासनाचं सुद्धा यावेळी जे ताण आहे ते त्या संघटनाचे चांगल्या कामामुळे आमच्यावरही कमी झालेलं आहे.
शौर्य दिनावरती कुठेतरी बिबट्याचं सावट आहे, बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे या परिसरात.
उद्या कोण कोण V I P V I P येतं?
व्ही I पीबद्दल अजून आमच्याकडे शेड्यूल कोणाचाही आलेला नाही आहे, पण आज दुपारी नंतर येण्यास सुरुवात होतील आणि जेव्हा जसं येतील आम्ही डी आय ओच्या ग्रुपवर टाकून जाऊ तर माहिती मिळून जाईल. बिबट्याबद्दल आम्ही यावर्षी थोडा विशेष लक्ष घेतला होता की कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की अ, पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बिबट्याची संख्या वाढली आणि मुख्यतः शिरूरचा जे भाग आहे, शिक्रापूरचा जे भाग आहे, पिंपळे खुर्द जे भाग आहे, त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर बिबट्याची संख्या वाढली आहे. तर त्याच्या अनुषंगाने घेऊन आम्ही एक महिना आधीच हा जे सुरू जवळचा जे भाग आहे त्या ठिकाणी बिबटे शोधून आणि त्याला पकडणे याची मोहीम हातात घेतली होती. संपूर्ण पुण्यामध्ये आम्ही जवळपास आतापर्यंत ऐंशी बिबटे पकडलेले आहे, पण हा परिसरामध्ये सुद्धा आम्ही पंचवीस बिबट्या जे आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटने पकडलेले होते. त्यासाठी आम्ही जवळपास साडेतेरा चौदा कोटी रुपये उपलब्ध करून दिले होते, पिंजरे मोठ्या संख्येने दिले होते, ट्रँक्युलायझर गन्स दिले होते, गाड्या दिलेल्या आहेत. तर त्याच्या अनुषंगाने सॅनिटाईज हा एरिया केलेला आहे. पण याच्यासोबत सुद्धा आम्ही संपूर्ण पुण्याची फॉरेस्ट डिपार्टमेंटची टीम तीन चार दिवसासाठी या ठिकाणी पुल केलेली आहे की कुठूनही कुठल्या प्रकारचा जर मेसेज आला याचा की बिबट्या कुठे दिसला वगैरे काही, तर त्याच्या अनुषंगाने तातडीने त्या टीमला तिथे रेस्क्यू जे टीम आहे त्यांना तिथे पोहोचायचे, त्या बिबट्याला पकडायचे आणि त्यांना जे माणिकडोह आणि बाकीचे लोकेशन आहे त्या ठिकाणी शिफ्ट करायचे.
खरं तर सर, हा सोहळा होत असताना लाखोंच्या संख्येने जनसमुदाय येणार आहे. बिबट्याचं सावट आहे, मात्र त्या पद्धतीने वन विभागाने जनजागृती या ठिकाणी केलेली दिसत नाही, कारण इथे येणारा जो भाविक आहे हा नौखा आहे बिबट्यासाठी, ती जनजागृती होताना दिसत नाहीये.
हम्म. आणि जनजागृती आम्ही तुम्हाला सांगतो की आमची जेव्हा संघटनाची मीटिंग पण झाली होती दोन वीस दिवसाआधी झाली होती, तेव्हा सुद्धा आम्ही संघटनाच्या वतीने सर्व लोकांना हा माहिती पोहोचवण्याचा काम केला होता की या ठिकाणी बिबट्याचा प्रभाव आहे आणि त्याच्या अनुषंगाने सर्व लोकांना याची माहिती असली पाहिजे, तर तुमच्या माध्यमातून तुम्ही सर्व ठिकाणी पोहोचावा. प्लस रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट त्यांनी सुद्धा याच्याबद्दल सर्व माहिती पोहोचवलेली आहे. महत्त्वाचं याच्यामध्ये आहे की माहिती पोहोचवणे सोबत जे जास्त महत्त्वाची गोष्ट आहे की बिबट्या या भागामध्ये नस-, नसला पाहिजे, ते खूप महत्त्वपूर्ण आहे. तर त्याच्या अनुषंगाने फॉरेस्ट डिपार्टमेंटने चांगला केला, म्हणजे त्याचं जे मुख्य काम आहे की ह्या भागामध्ये कम्प्लिटली सॅनिटाईज करून ज्या ज्या परिसरामध्ये कोणी बिबट्या दिसत आहेत त्यांना पकडून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणे, त्या ठिकाणी त्यांना पिंजऱ्यामध्ये ठेवणे किंवा लोकेशनमध्ये ठेवणे. तर त्या अनुषंगाने जसं मी सांगितलं की जवळपास पंचवीस बिबटे हाच परिसरामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटने मागचे एक महिन्यामध्ये पकडलेले आहे. तर तो एक मोठा काम केला आहे. असं असू शकतो की फॉरेस्ट डिपार्टमेंटद्वारे प्रसिद्धी कमी झाली असेल, पण एकूण जे आपला डिपार्टमेंट आहे म्हणजे गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्स आहे त्याच्यानुस त्याच्याद्वारे आपण सर्वांपर्यंत सर्व माहिती पोहोचवलेली आहे.
खरं तर महापालिकेची निवडणूक आहे, यावेळेस संख्या वाढू शकते का भीमा यांची?
त्याचा अंदाज आम्हाला सांगता येत नाही आहे, पण आम्ही नियोजन या पद्धतीने केलं आहे की मागच्या वर्षी जेवढी संख्या आली होती त्याच्यामध्ये जवळपास वीस पंचवीस टक्के ॲडिशनल तयारी आपण करू, जेणेकरून काय की तयारी कमी नसली पाहिजे. जास्त झाली तरी काही अडचण नाही आहे, लोक कमी आले तरी फरक नाही पडतो आहे. मात्र कमी जर आपली तयारी राहिली तर लोकांना त्रास होऊ शकतो. तर आम्ही आमचा अंदाज हाच घेतला की मागच्या वेळी जेवढे लोक आले होते त्याच्यापेक्षा पंचवीस टक्के जो लोक येतील त्याच्या अनुषंगाने आम्ही तयारी केलेली आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.